केंद्र सरकारच्या पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून Special Assistance to States for Capital Investment योजनेअंतर्गत 99 कोटी 14 लाख रुपये खर्चातून रामकुंडासह परिसरात साकारण्यात येणाऱ्या रामकाल पथचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. नाशिक येथील रामकुंड परिसरात झालेल्या या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार दिलीप बनकर, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, कुंभमेळा अतिरिक्त आयुक्त कल्पना नायर, सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पिता ठुबे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी संकल्पचित्र आणि प्रतिकृतीच्या माध्यमातून रामकाल पथाची माहिती जाणून घेतली. रामकाल पथ प्रकल्पाच्या माध्यमातून रामकुंड मार्ग, रामकाल पथवरील संपूर्ण संरचनांचे संवर्धन, दर्शनी भागाचा जीर्णोद्धार तसेच पर्यटकांसाठी पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत. रामकुंड, सीता गुंफा, काळाराम मंदिर, रामलक्ष्मण गुंफा आणि इतर ऐतिहासिक मंदिर परिसराचे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्रकल्पामुळे भाविकांपर्यंत पोहोचेल.
अवघ्या काही वर्षांवर येऊन ठेपलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं गोदाघाटावर अनेक विविध विकास कामं करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कामाचा आज या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. माझ्या पाठीमागे जर आता आपण पाहिलं तर ही खळखळ वाहणारी गोदावरी तुम्हाला आता जशी दिसते आहे तशी याच्यानंतर दिसणार नाहीये. त्याचं मूळ कारण म्हणजे जो कुंभमेळा येऊन ठेपलेला आहे वर्षभरावर, त्या अनुषंगानं विविध विकास कामं आणि सिंहस्थाच्या दृष्टीने नागरिक तसेच येणाऱ्या साधू संतांच्या दृष्टीने कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी जी कामं केली जाणार आहेत, त्याचं भूमिपूजन खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आहेत. आपण जर पाहिलं तर माझ्या या बाजूला जे वस्तांतर गृह आहे ते या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं पाडण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी कुठलीही वस्तांतर गृह न बांधता थेट पूर्ण जो हा परिसर आहे तो मोकळा करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे कपालेश्वरच्या पायरीपासून गोदावरी तुम्हाला आणि विशेष म्हणजे रामकुंडाचं जे तीर्थक्षेत्र आहे ते दिसणार आहे. याचं मॉडेल या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. याचं सादरीकरण देखील थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्र्यांना करण्यात येणार आहे. या ठिकाणी दोन मॉडेल आहेत, आपण पाहू शकतो. हे जे व्हाईट कलरचं मॉडेल आहे ते जुनं मॉडेल आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हे सद्यस्थितीत जे वस्तांतर गृह आहे ते या ठिकाणी पाडण्यात आलेलं आहे. आपण या दुसऱ्या मॉडेलमध्ये बघू शकतो, हे जे वस्तांतर गृह आहे ते या ठिकाणी कुठेही तुम्हाला दिसत नाहीये. त्याच्यामुळे कपालेश्वरच्या मंदिरापासून थेट खळखळ वाहणारी गोदावरी आणि रामकुंड जे क्षेत्र आहे ते तुम्हाला पाहता येणार आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो हा पूल आहे, हा बाणेश्वराच्या मंदिराच्या इथला, आणि तो पूल या ठिकाणी हटवून ज्या ठिकाणी आता हे कामांचं भूमिपूजन होणार आहे त्या ठिकाणी हा जो पूल आहे तो बांधण्यात येणार आहे. आणि जे वस्तांतर गृह या ठिकाणी तुम्हाला जे आधी होतं, हे बघा, हे वस्तांतर गृह, ते वस्तांतर गृह तुम्हाला आता या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यामुळे अनेक विविध विकास कामांचा चेंजेस या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत आहेत. जो उज्जैनचा कॉरिडॉर आहे त्याच धर्तीवर नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं ही विकास कामं केली जात आहेत. खऱ्या अर्थानं जर आपण पाहायला गेलं तर हा जो दुतोंड्या मारुतीचा हा या ठिकाणचा भाग आहे आणि इथे ते शौचालय आहे ते देखील येत्या काही काळामध्ये त्या ठिकाणी जमीनदोस्त होईल. हा नवीन मॉडेलचा आपण या ठिकाणी पाहू शकतो. इथे कुठल्याही प्रकारचं वस्तांतर गृह नाहीये. ही जी या ठिकाणची जी पार्किंग आहे आपण बघू शकतो, ती पार्किंग भविष्य काळामध्ये हे सर्व विकास कामे झाल्यानंतर ती दुतोंडा मारुतीच्या समोरचा जो काही परिसर आहे, गौरी पटांगण आपण ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी जाणार आहे. आणि या वस्तांतर गृहामुळे जे काही आता वस्तांतर गृहाचा वाद निर्माण झालेला आहे की ते पाडलं, ते कुठे स्थलांतरित होणार, तर आता आपण हे बघा, ही जी ग्रीन नेट जे जिथं लावलेली आहे, जे बॅनर या ठिकाणी तुम्हाला दिसते, त्याच्या पुढे म्हणजे स्पीकरपर्यंत साधारणपणे ते वस्तांतर गृह येणार आहे, जे महिलांसाठी थोडंसं अडचणीचं ठरतं. आणि हा जो आता आपण बघू शकतो, हा जो पूल आहे हा पूल पूर्णपणे जमीनदोस्त होणार आहे. आणि प्रस्तावित जो पूल आहे तो आपण जर पाहिला तर आता ज्या ठिकाणी कोनशिला या ठिकाणी उभारलेली आहे त्याच्या समोरून तुम्हाला त्या छत्रीजवळ जिथे दशक्रिया विधी केला जातो त्या ठिकाणी प्रवेश करता येणार आहे. म्हणजे पूर्णपणे त्या पुलापासून तर दुतोंड्या मारुतीपर्यंत या ठिकाणी हा रामकुंडाचा जो आहे ते विस्तारीकरण होणार आहे. म्हणजे सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये आपण जे म्हणू शकतो की साधू संतांना स्नान करण्यासाठी, शाही स्नान करण्यासाठी जी जागा कमी पडत होती त्याचं विस्तारीकरण या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर रामकाल पथापर्यंत जे काही जी घरं या रामकाल पथात येणार होती त्यांना देखील जे विस्थापित कुटुंब होतं त्यांना देखील आमदार राहुल ढिकले यांच्या प्रयत्नातून स्थलांतर करण्याचा जो निर्णय आहे तो राज्य सरकारने घेतलेला आहे. त्याच्यामुळे तो एक देखील जो प्रश्न होता की विस्थापितांना कुठे घरं देणार, तर तो देखील प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. हे बघा, हेच ते मॉडेलचं सादरीकरण देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर हा जो पॅसेज आहे, हे वस्तांतर गृह आहे, जे आपण या ठिकाणी बघू शकतो. हे ते वस्तांतर गृह आहे. या ठिकाणी तुम्ही दोन्ही बाजूला सर्व विधी करू शकता. हे लक्ष्मण कुंड आहे. हे बघा, हेच तुम्ही ते पाहू शकता. हे जे कुंड आहे ते या ठिकाणी आहे. असा एकंदर सर्वच विविध विकास कामांचा शुभारंभ आज या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होतो आहे. या कार्यक्रमाला एकनाथ शिंदे देखील उपस्थित राहणार आहे आणि या कामाबरोबरच जिल्हा परिषदेत देखील नवीन इमारतीचं उद्घाटन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. एकूण जर आपण काही पाहिलं तर जवळपास 2 ते 2,500 कोटींच्या कामांचा शुभारंभ, भूमिपूजन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. एकंदरच आपण पाहिलं तर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या जो काही इव्हेंट आहे किंवा जो काही साधू संतांचा महत्त्वाचा वर्षभरात 12 वर्षांनी येणारा जो काही इव्हेंट आहे तो निर्विघ्नपणे पार पाडावा आणि कुठल्याही प्रकारच्या तक्रारी या ठिकाणी साधू संतांकडून उपस्थित होणे यासाठी राज्य सरकारनं त्या आवश्यक उपाययोजना केल्या आहेत आणि त्या दृष्टीनेच विविध विकास कामांचं भूमिपूजनाला देखील आज मुहूर्त लागलाय. उमेश आवनकर, Disha News, Nashik.